त्या लेडीज आल्या आणि मला विचारतात, ए ए प्लीज सांगा ना कमळी कोण आहे? आम्हाला कधीच कमळीला बघणं उत्सुकता आहे. कमळी कोण आहे? कोण प्ले करतंय कमळी? आणि मला असं झालं पहिल्यांदा कोणीतरी असं विचारलं की कमळी कोण आहे? कारण की सगळ्यांना अ, म्हणजे अनिका माहीत असते, निंगी माहीत, कमळी माहीत नाही असं कसं? मी बोलली, मी आहे, मीच आहे. तर एक बाई, हो ना, मला वाटलंच होतं ही असेल कमळी.
नाही.
नाही.
हे आम्हाला ही प्रँक करते हे मोठं आम्हाला ही prank करणार. काही प्रँक क्वीन वगैरे नाहीये ती, तिच्यावर प्रँक होत असतो ते. मी येणार घरात आणि अं, ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय माझ्या अन्नपूर्णा आजींना त्यांना मी त्रास देणार आता.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी माझ्या फेवरेट गर्ल्स गँगकडे आले आणि त्या तिघीही खूप उत्साही आहेत कारण त्यांचे दोनशे भाग पूर्ण झाले. कॉंग्रॅच्युलेशन, कमळीचे दोनशे भाग पूर्ण झाले.
Thank you.
कमळीच्या पूर्ण टीमवरती अख्खा महाराष्ट्र प्रेम करतोय आणि इतकं छान वाटतं बघून की ठीक आहे चल आपण म्हणतो की सिरियल सुरू होते पण कॅरेक्टरवरती प्रेम करणं वेगळं असतं, अनिकावरती वेगळं प्रेम, इव्हन निंगी, कमळी.
नाही, प्रत्येक आमच्या मालिकेतल्या प्रत्येक कॅरेक्टरचा एक वेगळा फॅनबेस आहे, त्यामुळे ते खूपच छान फिलिंग आहे की प्रत्येक कॅरेक्टर घराघरात पोहोचतंय.
हा येस येस, आज पार्टी झाली तर कसं वाटतंय? फायनली एक पार्टी असते सेटवरती, आज डान्स करायला पण मिळणार आहे मला कळालंय.
हा, म्हणजे आता तो सिक्वेन्सच असा असल्यामुळे म्हणजे एका एकाच गोष्टीमध्ये दोन पार्ट्या होणार आहेत असं असं आम्ही दोन्ही अं, क्षण साजरे करणार आहोत.
<laughs> खरंय. आणि आता मी बघितलं बाहेर डेकोरेशन खरंच कमाल आहे, राजेशाही. आज मी जे काही कमळीला बघायला उत्सुक आहे कारण एवढं ती अशी हंटर हंटर घेऊन आले सगळ्यांना मारायला, जी अनिका सगळ्यांना त्रास देत होती असं वाटतं तर कमळी त्रास देणार आहे.
येस, रिव्हेंज.
काय म्हणणं आहे अनिका? रिव्हेंज घेणार आहे कोणीतरी आता तुझ्याकडे?
येस, रिव्हेंज घेणार आहे. पण मी मी आहे मी अ, ब- म्हणजे माझ्या ह्याच्यात असं आहे की नाही, ही होऊच नाही शकत. मला शॉक लागलाय, आता मला धक्का लागलाय. इतक्या दिवस अन्नपूर्णा आजीला होता, आता मला धक्का लागेल. त्यामुळे मी मी सगळा ट्राय करेल हिला तरी त्रास देण्याचा. त्रास देणं नाही सोडणार, त्रास देणं नाही सोडणार. त्यामुळे ती अ, जरी नात असली आणि मला ते आता शॉक लागलाय तरी मी एका डिनायलमध्ये असणार आहे की नाही, हे शक्यच नाही आणि मी त्यामुळे त्रास देणारच.
येस, ही तू त्रास देणार आहे बट he protect करणार आहे.
येस,
ही कमळीला
ती कायम प्रोटेक्ट करते.
निंगी माझी ढाल.
हे ढाल आहे.
मी ढाल आहे कमळीची.
तर तुला काय म्हणायचं जर अनिकाने अनिकाने काही केलं तर तू काय करशील अनिकासाठी?
तर तिला अ, कोल्हापूरचा झटका नक्कीच दाखवीन मी
बघा.
हम्म, बिंगो बिंगो कच्चा लिंबू.
अनिकाला. ए अनिके चुप. नाही, मी तिच्यासोबत अ, कायम ढालीसारखी उभी राहीन आणि तिला प्रोटेक्ट करेन.
येस येस, नाही कधी खरं करू शकते कारण आम्ही बघितलंय.
येस, देखो.
ओके कर. ह्यांच्यासोबत मस्ती काय येते म्हणजे ह्यांच्याकडून खूप gossips मिळतं मला. सो जे असे असं असं करतायत ना ते सुद्धा gossips देतात. तर मला gossips हवंय सेटवरचं की सर्वात जास्त त्रास कोण देतं?
त्रास कुणीच नाही देत खरं तर.
हम्म.
हम्म, असं नाही, सगळे सगळ्यांचे मग ऍक्च्युली सगळ्यांचे स्वभाव एकमेकांना आता कळलेत, त्यामुळे अच्छा कोणी त्रास दिला तरी आम्हाला ओके हा ओके
सगळे आशीर्वाद.
म्हणजे कळतच नाही की अ, त्रास होतोय.
असं वालं आहे. हा म्हणजे छान आहेत, त्रास नाही कोणी देत.
सगळे छान आहेत.
हम्म.
ओके, आता प्रँक क्वीन आहे माझ्यासोबत, तिने खूप सुंदर प्रँक केला होता एकासोबत आणि मला तो खरंच हा माझ्या समोर झालाय तो प्रँक.
कोणासोबत?
ती सांगेल तो प्रँक, ते गॉसिप आहे माझ्याकडे.
कुठला प्रँक? कुठला प्रॉंक?
सो <laughs> हो, प्रॉन्क मी केला.
कोणासोबत?
मी अरे आता त्या सगळ्या ज्या एक्स्ट्रा आर्टिस्ट आज आलेल्या आहेत, ज्युनियर लेडीज आलेल्या आहेत, त्या लेडीज आल्या आणि मला विचारतात, ए ए प्लीज सांगा ना कमळी कोण आहे, आम्हाला कधीच कमळीला बघणं उत्सुकता आहे, कमळी कोण आहे, कोण प्ले करतंय कमळी? आणि मला असं झालं पहिल्यांदा कोणीतरी असं विचारलं की कमळी कोण आहे, कारण की सगळ्यांना अ, म्हणजे अनिका माहित असते, निंगी माहित, कमळी माहित नाही असं कसं. मी बोलली मी आहे, मीच आहे. तर एक बाई, हो ना, मला वाटलंच होतं ही असेल कमळी.
त्या लिटरली फोटो काढायला रेडी होत्या, माहिती म्हणे
फोटो. आणि एक बाई त्यातली, ही नाही ग, ही नाही वाटत आहे कमळी. मी बोले अहो मीच आहे. मग ही- मी लगेच विचार, ए ही मी आहे ना कमळी. आणि शी वॉज सो कन्फ्युज. ती अं, हा नाही. She was like, what to answer? दुसरी, अगं मी म्हणत होती ना कधीची, हीच आहे कमळी, हीच आहे.
अख्खा क्रू आला होता, डिजिटल टीम होती, सगळ्यांनी अरे हा ही Kamali आहे.
But the confidence, the confidence, the moment I said की मी कमळी आहे, कॉन्फिडन्स ती बाई, बघितलं मी बोलले नाही कमळी.
मला इतकं वाईट वाटलं, त्या बायका खूप अशा होत्या अच्छा.
कसली आहेस ग? वाईट. अनिकाचे गुण उतरत चाललेत तुझ्यात.
पण अशी प्रँक करत असते
सॉरी. नाही,
नाही.
जर तुम्ही
की आम्हाला
हे आम्हाला ही प्रँक करते हे मोठं आम्हाला, ही प्रँक करणार काही प्रँक क्वीन वगैरे नाहीये ती, तिच्यावर प्रँक होत असतो ते नाही, ती नाही करू शकत प्रँक.
हा.
हे आता काहीतरी केलंय ते.
ओके
ओ मेरा माझ्या घरी आहे, माझ्या घरी. हे माझं घर आहे त्यामुळे नीट राहते.
ओके, आता इथे आल्यापासून माझं घर, हिचं घर, तिचं घर असं सुरू आहे. तर मला ते ऐकायचं ते घर काय आहे नक्की आणि तुमची तुमची स्पेस.
घर हे घर म्हणजे आता आम्ही ही, ही रूम आमच्या तिघींची असते मोस्टली मग रोज, पण यात ऍड ऑन
तीन बेड आहेत.
कधी प्राजक्ता असते, कधी योगिनी ताई.
योगिनी ताई, कधी क्रांती असते, कधी सई असते, अशा तिघींचे ऍड ऑन म्हणजे त्यांचे सीन लागल्यावरती ते असतात कधी कधी, पण मोस्टली रोज आमच्या तिघींची असते.
हम्म. हम्म.
तर तीन आपण सई इथे पण असतेच
नाही, Sai is part of that room. हा.
इथेच असते ती, तिला इकडेच आवडतं.
मोस्टली, तरी इथेच असते ती, गर्ल गँग मध्ये असते सई.
हा.
तर हा बेड साक्षीचा आहे, हा बेड केतकीचा आहे, हा बेड माझा आहे.
हम्म.
तर ह्याला आम्ही मी माझं घर आमची घरं आहेत असं आम्ही त्यांना ट्रीट करतो, कारण की
हम्म.
अनाऊन्स करूया.
मोस्टली तरी ह्यांचं मला माहित नाही, माझं घर आहे काय आहे, कारण की ह्या हे मध्ये कपाट आहे ना, तर इथे आतमध्ये मी अशी बसते, त्यामुळे ते घरात असल्याचं फील येतं ह्यांना, ओपन ओपन आहे म्हणून मी, मी सतत हे माझं घर आहे, हे माझं घर आहे, मग ते त्यांचं घर आहे असं असं.
<laughs> ओके, रेडी झालेला आहे. ढोल ताशा पथक आहे, पूर्ण मज्जा करणार आहेत ह्या मुली आज. सो ढोल ताशा पथक म्हटल्यावर नाचायला मिळणारच आहे. पण तुम्ही तू आता तिघीच्या तिघी कंट्रोल कशा करणार?
येस.
कारण ते असं अ, अ,
नाही नाही नाही, मला तर माझं, मी मगाशीच म्हणाले त्या सगळ्यांना की तुम्ही ढोल घेऊन आलात, मी प्रोडक्शनला पण म्हणाले, पण माझा हा वीक पॉइंट आहे, ते वाजायला लागल्यावरती मी नाही थांबू शकत, अजिबात नाही थांबू शकत.
<laughs> काय करणार आहेस आज?
हो, हो, असं धमाल नाचला पण मजा आहे, आम्ही फन करत करणार आहोत.
आणि आज छान हेक्टिक शेड्यूल आहे, मजा येणार आहे. पण ऍक्च्युली तुझी ती एंट्री होते आणि कमळी कोण आहे हे सगळ्यांसमोर येणार आहे, तर त्यासाठी
नाही, अन्नपूर्णा आजींची नात कोण आहे हे सगळ्यांसमोर येणार आहे.
हा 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 अन्नपूर्णा आजींची नात कोण आहे सगळ्यांसमोर येणार आहे. पण जी छान अशी मीच आहे एकटी, ती तर आज डेल्युजन मधून असं बाहेर येणार आहे आणि हिला खूप आनंद
हो, आणि
मी डिनायल मध्येच असणार आहे.
होईल आता.
डेल्युजन मधनं बाहेर मी येणारच नाही. मी डिनायल आहे. आता डेल्युजनचं डिनायल झालंय.
आता ते दिसणार आहे सगळ्यांना की कमळीच अन्नपूर्णा आजींची नात आहे हे सगळ्यांसमोर. ज्या गोष्टीची सगळे आतुरतेने वाट वाट बघतायत अक्षरशः की प्लीज आता आणा समोर, तर आता फायनली तुमची ती प्रतीक्षा आता संपणार
हम्म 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 संपन्न
संपणार आहे.
आहे.
फायनली. कारण दरवेळी असं होतं की अच्छा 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 नाही,
येस. नाही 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 नाही
हा.
हे असं जाऊन जे बॅगला प्रोमो.
हो नाही, आता आता होणार आहे आणि त्याचाच आम्ही आता शूट करणार आहोत माझ्या एंट्रीचं आणि सगळं. त्यामुळे मी येणार घरात आणि ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय माझ्या अन्नपूर्णा आजींना त्यांना मी त्रास देणार आता.
<laughs> पण ऍक्च्युली दरवेळी काय होतं, प्रोमो येतो की चला आता येणार, पण सगळ्यांचा आता प्रोमो पडल्यावर तेच होणार, नाही यार नाही येणार समोर.
पण आता नाही, आता लांडगा आला रे आला नाही होणार आता
<laughs>
नाहीये.
खरंच. तर आता अनिका सीनला गेलेली आहे, तर आम्ही दोघीच राहिलेलो आहोत, तर आम्ही दोघीच खेळणार आहोत गेम.
सुरू झालंय बाहेर, स्टील आपल्याला गेम कंटिन्यू करायचा आहे की तीन गोष्टी सांगायच्या, दोन गोष्टी खोटी असतील आणि एक गोष्ट खरी असेल आणि ती ऑडियन्सला सांगायची कुठली गोष्ट खोटी आणि कोण.
ओके, तुम्ही डिसाईड कराय.
येस, ठीक आहे, तू सांग.
ओके, मी सांगू माझ्या? ओके, तर मी आता सांगणार आहे तीन गोष्टी, त्यापैकी तुम्हाला दोन खऱ्या गोष्टी आहेत.
दोन खोट्या गोष्टी, एक खरी गोष्ट.
हा हा मी जे सांगणार आहे त्यातल्या दोन खोट्या गोष्टी आहेत आणि एक खरी गोष्ट आहे, तर ते तुम्ही ओळखा कुठली खरी कुठली खोटी. पहिली तर मी माझ्या स्किन केअर बाबतीत खूप जास्त हलगर्जी आहे, मला खूप छान एक्झॉटिक जेवण बनव बनवता येतं. आणि तिसरं म्हणजे मला ड्राईव्ह करता येतं. तुम्ही ओळखा आता.
<laughs> आणि हे विजयाचं होतं बरं का, कमळीचं नव्हतं.
हा हा विजयाचं विजयाचं
<laughs> हे का? हा हो,
मग साक्षीचं सांगू मी?
ऑफकोर्स.
हा मग.
आता अजून वेळ आहे, मी जा रही हूँ यार
हा. ओके, तर पहिली गोष्ट अशी आहे की मी विजयाशी अजिबात चांगली वागत नाही रिअल लाईफमध्ये.
रिअल लाईफ मध्ये. जी
दुसरी गोष्ट अशी आहे की मला स्वयंपाक बनवता येत नाही. आणि तिसरी गोष्ट अशी की मी अजिबात बडबड करत नाही. या तीन गोष्टी.
फायनली तिने सांगितलंय, आता चूज करा कुठली
सांगा आता कुठल्या. पहिली गोष्ट
तुम्ही सांगा आता यातून
आहे काय ती.
खरी आहे, पहिली गोष्ट खरी आहे, माझ्याशी नीट वागत नाही.
खरी गोष्ट कुठली? काय होती पहिली? विजया?
तुम्ही स्वतः सगळं फोडताय म्हणजे पेपर निघायच्या आधीच फोडलेला जातो यांच्याकडे.
नाही पण खरंच वागत.
मी मी कॉपी करते पेपरमध्ये.
<laughs> ओके, फायनली तुम्ही चूज करा की काय आहे आणि काय नाहीये.
येस,
आणि आता मला एक गोष्ट ऐकायची जी अनिका इथे नाहीये आता आपल्यासोबत, तिला तुम्ही मिस करताय का?
असं इमोशनली? म्हणजे मी अनिकाला सांगू शकते नंतर की अनिका तुला मिस करत होते सगळ्याजणी, सॉरी दोघे जण.
आमच्या एक्सप्रेशन्स वरून तुम्ही सांगा आम्ही तिला मिस करतोय की नाही.
आम्ही अनिकाला नाही मिस करत. केतकी असती तर तिला केलं असतं.
आम्ही हा म्हणजे हा बरोबर आहे.
बरोबर आहे ना? जसं आता तू मगाशी म्हणालीस की मी स्किन केअर अजिबात करत नाही, हलगर्जीपणा करते, पण तुझं फेवरेट स्किन केअर स्टेप काय असेल?
विजया खूप स्किन केअर करते आणि थांब.
अगं थांब.
हे मी बोलले, मी तुझं थोडं हे सांगते ना, सांग.
माझ्याबद्दल सांग.
हा बोल बोल बोल.
तर विजया खरंच खूप स्किन केअर करते आणि ती मलाही सांगते की साक्षी जरा काळजी घेत जा. खरंच अं, ऐका तुम्ही.
नाही, मला कितीही वाजले, जगाच्या पाठीवर मी कुठेही असले तरी मी रात्री मेकअप काढून फेस वॉश करून स्किन केअर करून झोपणार म्हणजे झोपणार. म्हणजे ह्या हे सगळं केल्याशिवाय मी नाही झोपू शकत, ते मला कसं तरी होतं, त्यामुळे मी करते.
फेस वॉश पहिलं जाऊन मेकअप काढायचा आणि त्या
हा, फेस पहिले जाऊन पहिले तर मेकअप काढते, मग फेस वॉश कर, म्हणजे डबल क्लेन्स करते, मग नंतर माझं सीरम जे असतं ते, आणि मग माझी नाईटची जी क्रीम असते, लिप बाम, आय क्रीम, झोपा.
हम्म येस, झोपा. आणि झोप महत्वाची असते असं माहिती आहे, पण तुमची झोपच पूर्ण होत नसेल तरी ती
हा, नाही नाही, खूप महत्वाची. मग मी तर म्हणजे कुठेही कुठेही झोपू शकते मी, कुठेही. मी अशी बसूनही एका मिनिटात आता तुम्ही सांगाल तर मी झोपू शकते. असं माझी
अजिबात नाही सांगणार.
<laughs>
खूप छान, खूप छान माझी ही
<laughs>
झोपते ती.
आहे ती छान सवयी, मी कुठेही झोपू शकते, त्यामुळे झोप प्रिय आहे मला.
नाही, मला एक <clears throat> actually आता अ, सुचले, सॉरी मी तुला कट केलं, नाही तर मी तुझ्यासारखी नाही ह्याच्यासारखी विसरू शकते अचानक, मला ती सवय
हम्म.
ए मी आजच विसरते.
आहे. <laughs> सो एक विचारायचं होतं की कमळी या मालिकेला खूप जास्त प्रेम मिळतंय किंवा कमळी या पात्राला फार प्रेम मिळतंय, त्याचं कारण काय असू शकतं, तुला काय वाटतं?
मला वाटतंय तो अ, साधेपणा, तिचा जो साधेपणा आहे अ, तो खूप लोकांपर्यंत पोचतोय मला असं वाटतं.
Okay
आणि अ, अ, म्हणजे हे कॅरेक्टर का असं वेगळं आहे मी म्हणेन, कारण ते सगळं करतंय आणि त्यात तिचा जो साधेपणा आहे किंवा त्यात तिचा जो भोळेपणा असूनही बाकी सगळ्या क- गोष्टी करण्याची जी वृत्ती आहे तिची, ती मला वाटते ती खूप लोकांना आवडते. आणि मेन मुळातच अ, तिचं महाराजां प्रतीचं प्रेम हे हे एक मेन कारण आहे, आणि दुसरं म्हणजे शिक्षण.
okay, all the best. दोनशे भाग पूर्ण झाले तर हजार भाग पूर्ण हो असं वाटतंय.
येस, असे दोन हजार
तीन हजार पाच हजार हो.
खूप हो.
आणि ह्या निंगी आणि कमळीच्या मैत्रीबाबत मैत्रीबाबत एक फक्त शब्द सांगायचा असेल तर काय सांगाल?
आता हे खरं बोलायचं की खोटं बोलायचं?
आता हे खरं बोलायचंय.
अं, कमळी आणि निंगीची मैत्री जगात भारी.
कमळी आणि निंगीची मैत्री जगात भारी.
जगात भारी.
Thank you.
Thank you.
Thank you so much. Thank you.